INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
ताजा और हेल्दी आटे से बनी रोटी का असली स्वाद चाहिए तो आज ही घर ले आइए आनंदी आटा चक्की.
जिसकी क्वालिटी में no compromise, hundred percent copper winding motor, वो भी दस साल की वारंटी वाली, I S I power saver and soundless motor, ढेरों डिजाइन में उपलब्ध.
विजिट आनंदी आटा चक्की के authorised dealer Sarvadnya trader, shop number five, P K plaza, Chitra Chowk, Jalgaon.
Jalgaon जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे जाहीर करण्यात आलेला जिल्हा शिक्षक पुरस्कार. शुक्रवारी शिक्षक दिनानिमित्त पंधरा जिल्हा परिषद शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्नवाल सह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आपल्या खास विनोदी, रोखठोक आणि शैलीत शिक्षकांना मार्गदर्शन केले.
माफी मागतो आमच्या सकट. हम्म शाळा खोल्या मग सरपंच बांधतो, वसुली मास्तरची करतो. पण ते आता बरं झालं, ते शाळा खोल्या तुमच्याकडून काढून घेतल्या. शिक्षक हा प्राणी असा आहे, माझे चुलत भाऊ शिक्षक होते, त्यांना सहासष्ट रुपये पगार होता. ते कागदावर लिहून ठेवायचे, तीस पैशाची मेथी आणली. त्यांचं नियोजनबद्ध असतं, पगारावर दूध वाल्याचे किती द्यायचे. त्यांचं मेन मजा केव्हा असते? दिवाळीच्या बोनस. तर सांगायचा अर्थ असा आहे की मी म्हणजे नम्रपणे सांगेल, सत्त्याण्णव पासून मी या कार्यक्रमाला येतोय. एखादं वर्ष चुकलं असेल माझं, पण मी या कार्यक्रमाला कधीच दांडी मारलेली नाही. राजकारणी लोकांना बरेच कार्यक्रम असतात, पण या कार्यक्रमाला निश्चितपणाने मी येण्याचा प्रयत्न करतो. याचं कारण आम्ही लय भाषणात बोलतो, समाजाला घडवणारे, अमुक करणारे, त्याला भेटायला येत नाही आपण, तर काय अर्थ आहे? आमचे काही मित्रमंडळी व्यस्ततेच्या कार्यक्रमामुळे आले नसतील, मला काही त्यांच्यावर बोलायचं नाहीये, पण मी माझं स्वतःचं पथ्य पाळतो. आदर्श शिक्षकाला पूर्वी मला वाटते की इन्क्रीमेंट वाढून मिळायचे, हो ना? आता नाही, आता नाही भेटत. तर आता प्रस्ताव सुद्धा देत नाही तुम्ही लवकर, रिक्वेस्ट करून करून प्रस्ताव मागवावा लागते.
आणि पूर्वी आम्हाला आठवतं ना की ते एक इन्क्रीमेंट वाढत असल्यामुळे तिच्यात फार स्पर्धा असायची. पण आता आमचा बीओ पण आमचं पण ऐकत नाही. भाऊ बसत नाही निमात, ते असं नाही, ते मार्क असे, ते तसे, जा बाबा तुम पटीन ते कर. पण शिक्षकाचं जीवन मला वाटतं सगळ्यात, मी माफी मागतो, सगळ्यात चांगली पोरं कोणाच्या पिढीची निघत असतील तर ती मास्तरांचीच आहे. I S I P S मध्ये चेक करा आपण, आपले पहिले कलेक्टर जे होते ना राऊत साहेब, त्यांचे आई वडील शिक्षक आहेत. म्हणजे बरेच कलेक्टरांचे त्यांचे आपण पाहिले. पुढाऱ्यांचे पोरं तर काही तसे ठिकाणावर नसतात, ज्याचे निघाले त्याचं कौतुक आहे. पण शिक्षकांकडे बरकत हीच आहे. प्रॉपर्टी कसली म्हणता तुम्ही, कसली प्रॉपर्टी म्हणता? राजू मामाकडे पाचशे कोटीची प्रॉपर्टी आहे, गुलाबराव पाटलाकडे हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, यांच्याकडे पाच हजार कोटीची प्रॉपर्टी आहे. तुमची अपत्य कशी निघाली ही सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे. भरपूर पैसा आहे, पोरगा संध्याकाळी रिंगण मारतोय, काय करायचं ते पैशाने, आहे की नाही? म्हणून तुम्ही समाधानी आहे. बऱ्याच शिक्षकांना डायबिटीस नाही, चॅलेंज आहे आपलं. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे बारा आमदारांना शुगर बीपी एकत्र आहे, सख्या मावस बहिणी. हो, आमचं वर्षात जे चेकिंग होतं ना त्याच्यात सगळ्यांचा डाटा आहे. मला पण बीपी शुगर दोघं मावस बहिणी एकत्र आहे. पण त्याला बरीच कारण आहे, वेळेवर न जेवणे, वेळेवर न झोपणे, स्ट्रेस असणे, सगळ्या गोष्टी आहेत. पण शिक्षकांचा कसं आहे, शिस्तबद्ध आहे. अकराला घंटा वाजणार तो अकरा पाच, अकराला पाच कमी असताना शाळेत असणार, पाचला सुटली सव्वा पाचला घरी, ठरलेलं आहे त्याचं. आणि आता तर स्पर्धा लागली आहे, इंग्लिश मीडियम खुललाय, माझ्यावर लय टीका झाली. आता हे भाजपवाले कोणालाही पक्षात घेतात, बरोबर आहे की नाही? तसं मी यांना सांगितलं, जसे आम्ही पक्ष लोकांना फोडतो तसे तुम्ही इंग्लिश मीडियमचे पोरं फोडा म्हणलं. हे भाजपवाले जसे कोणालाही घेताय आपल्या पार्टीमध्ये, तशा आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेवाल्यांनी अशा इंग्लिश मीडियमच्या पोरांना घेतलं पाहिजे, फोडलं पाहिजे. पटसंख्या टिकली तर मागची भरती होईल. जर पटसंख्या टिकली असती तर आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार डीएड शिक्षकांची भरती झाली असती. नम्रपणे सांगतो, तुमचं झालं, पण पुढच्याचं काय?
आता शाळेला पहिल्यापेक्षा फुल सुविधा आहे. या वर्षी तर आम्ही चौदा कोटीचे सीसी कॅमेरे देतोय आपल्याला, शाळेमध्ये बसवून देतोय, शाळेमध्ये डायरेक्ट चौदा कोटी रुपयाचे. सहासष्ट शाळा खोल्या आता आम्ही आता जस्ट मंजूर करून देतोय. वॉल कंपाऊंड आपल्याला आहे, पाण्याची सुविधा आहे, मुलांना शिकण्याकरता डिजिटल आहे. आमचा काळ, तुमचा काळ, माझ्या वयाचे जे आहेत त्यांना विचारा, शनिवार आणि रविवार झोपे सर शेण भरून जायचो आम्ही सारवायला. का थोडी सोसो होतो, मास्तर ध्यान देईन हो, थोडे मार्क वाढवून देईन हो. आणि तेव्हा गुरुजी काय होते, गुरुजी पांढरे कपडे, पांढरी टोपी, हातात काठी, मास्तर दुरून दिसला का पोरं घरात. आता चड्डीला बारा खिसे लावलेला मास्तर आहे. तुम्ही घालू नका असं म्हणत नाही, पण शाळेत तरी ड्रेस कोड असला पाहिजे ह्या विचाराचा मी आहे. शाळेत पुरता तरी ड्रेस कोड असला पाहिजे. तुमचं स्थान हे देवाचं स्थान आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्हाला देवाच्या जागी मानलंय. मी आज जे बोलतोय ते माझ्या गुरुच्या आशीर्वादावर बोलतोय. अरे येऊ द्या ना, फाय जी येऊ द्या, सिक्स जी काय आलंय ते, काय आलंय ते, फाय जी आहे का सिक्स जी आहे? खेड्यामध्ये माझा गुरुजीच चालणार आहे ना. फाय जी चालतो ना सिक्स जी चालतो, चालतो माझ्या गुरुजी. किती पदव्या आहे? तलाठी आप्पा, ग्रामसेवक आप्पा, आमना गुरुजी, हे तीनच पदव्या आहे. पुढाऱ्याला सगळेच लोक चांगले म्हणतात का नाही? पण जो गुरुजी खरंच चांगलं शिकवत असेल त्याला कोणत्याही जाती धर्माचा, पंथाचा, पक्षाचा माणूस कधीच वाईट म्हणत नाही. ही तुमची खरी किंमत आहे. आमच्यावर टीका होते पण गुरुजींवर टीका होत नाही. काही त्याचा उगाच गुरुजींना देव मानतात, आजही मानतात. म्हणून ज्यांना पुरस्कार मिळालाय त्यांना मी अभिनंदन करतो, ज्यांना नाही मिळालाय अरे तुम्ही आदर्श आहेच. मी तर एक कार्यक्रम घेत राहतो मॅडम, आता पण घेतलाय मी पुढच्या महिन्यात. सगळे तालुक्याचे शिक्षक आदर्श म्हणून सत्कार करून टाकतो मी. हो, काय आहे त्याच्यात, आपली त्यांची बी ओळख होऊन जाते, कुठल्या शाळेवर काय आहे, आणि पुढे बरं असतं ना. म्हणजे हे हसताना तुम्ही हेच पाहिजे, बधीर सारखं बसून काय अर्थ आहे जगाला? हसणं सुद्धा काय सोपं नाही आहे. जसं भीक मागणं कठीण आहे, भीक देणं सोपं आहे.
एखादा भिकारी आला, आपण दोन रुपये लगेच देऊन टाकू, पण ते मागणं किती कठीण आहे. दे रे भाऊ, दे रे भाऊ, दे रे भाऊ. तसं हसणं फार कठीण आहे. हसवणं सोपं आहे पण हसणं कठीण आहे. तुम्ही हसता तोच आनंद आहे आणि शिक्षक हसताय हाच आनंद आम्हाला सुद्धा आहे. आज तुम्ही एकदम फ्री आहे. तुम्ही जे आदर्श झाले ना, तर बायकोंनाही धन्यवाद द्या आणि ज्या बाया झाल्या त्यांनी नवऱ्यांना धन्यवाद द्या, कारण की तुम्ही शंभर टक्के काम शाळेचं करत असताना कायम ते तुम्हाला मदत करत असतात. प्यार का वादा फिफ्टी फिफ्टी असतो. त्यामुळे मला तरी असं वाटतं की हा सुंदर कार्यक्रम आज सीओ मॅडमांनी घडवलेला आहे. निपुण भा माझ्या माध्यमातून त्यांनी कार्यक्रम घेण्याची एक मानसिकता तयार केलेली आहे की पुढच्या काळामध्ये आपण शिक्षण मंत्र्याला आणा. मी आमच्या मॅडम ताईला शंभर टक्के वचन देतो, तुम्ही तारीख ठरवा, शिक्षण मंत्र्याला आणण्याची जबाबदारी राजू मामांची ना आमची. आणि मामा कसं आहे, दोघांकडे चालता, नवरीकडे बी नवरदेवकडे बी. त्या हे पक्षात नाही म्हणत बाबा, विनाकारण झाला की हे टीव्ही वाले यांना मटेरियल भेटते सगळं बाजार. म्हणून मी बोलताना आता नैवेद्य दिसले की सांभाळून बोलतो. म्हणजे असो, आज या सुंदर कार्यक्रमाला आपण सगळेजण आलात, मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आपण आदर्श आहातच, हा पुरस्कार हा नाम मात्र आहे. पुढच्या काळामध्ये माझी हात जोडून विनंती आहे की पुन्हा जर आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा टिकवायच्या असतील तर पटसंख्या वाढवण्याकरता खूप खूप मेहनत करा. की पालकमंत्री म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.